उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये I love Mohammed फलक लावल्याप्रकरणी पंचवीस मुस्लिम तरुणांवर दाखल झालेला एफ आय आर हा संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन आहे, असं अन्सारुल मुस्लिमीन संघटनेनं म्हटलंय. संघटनेनं तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदनही सादर केलंय. अकोल्यात अन्सारुल मुस्लिमीन बार्शी टाकली यांनी तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन सादर केलंय. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये I love Mohammed फलक लावल्याप्रकरणी पंचवीस मुस्लिम तरुणांवर दाखल झालेला एफ आय आर हा संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन असल्याचा दावा या संघटनेनं निवेदनाद्वारे केलाय. कलम चौदा, एकोणवीस आणि एकवीस नुसार समानता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि वैयक्तिक स्वातंत्र्य हमी दिलेली असून श्रद्धेवरील प्रेम व्यक्त करणं हा गुन्हा होऊ शकत नाही, असं संघटनेचं मत आहे. एफ आय आरची निष्पक्ष समीक्षा करून खटले मागे घेण्याची मागणी केल्या गेली. तसंच उत्तर प्रदेश प्रशासनाला संविधानिक अधिकारांचं रक्षण करण्याचे निर्देश द्यावेत, अन्यथा राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा, अशी मागणीही संघटनेनं केली आहे.